Gharat Ganpati या सिनेमाचा टीजर लॉन्च आज झालेला आहे आणि उत्सुकता आता आहे ती सिनेमाच्या प्रदर्शनाची. या निमित्तानं आत्ता आपण बोलणार आहोत ajinkya deo sir यांच्याशी. ajinkya deo सर, मला इथे विचारायचं आहे की gharat ganpati म्हणजे गणपती आहे हे आम्हाला कळलं, गणपतीविषयीचा सिनेमा आहे, फॅमिली ड्रामा आहे, पण तुमचं स्वतःचंही असं एक कुटुंब आहे जे खूप हॅपी आणि असं कुटुंब आहे, तुम्ही ते एन्जॉय केलेलं आहे, तो तसा आहे. तर सिनेमा करताना काय त्याची मदत झाली किंवा ते कसं तुम्ही हे दुसरं कुटुंब कसं एन्जॉय केलं आणि एकंदरीत काय सांगाल gharat ganpati sir?
Gharat Ganpati हा एक कौटुंबिक चित्रपट आहे आणि बऱ्याच वर्षानंतर मला वाटतं मराठीमध्ये एक असा चांगला कौटुंबिक चित्रपट जो 3 जनरेशन्सला धरून चाललेला आहे आणि गणपतीचा विषय आहे की त्याच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत घरतांच्या घरात घडलेली गोष्ट. आणि ही एक खूप आपल्या प्रत्येकाला, म्हणजे प्रत्येक जे ऑडियन्स थिएटरमध्ये बसलेलं असेल त्यातल्या अगदी सिनियर लोकांपासून ते मध्यम वयीन लोकांपासून ते यंग जनरेशनला प्रत्येकाला स्वतःमध्ये कुठेतरी आयडेंटिफिकेशन या चित्रपटात होणार आहे. हा गणपतीवर चित्रपट नाही आहे आणि हे मी स्पेसिफिकली एवढ्यासाठी सांगू इच्छितो कारण काही लोकं म्हणतील अरे गणपती बाप्पाचा चित्रपट आहे म्हणजे कदाचित हे असेल मायथॉलॉजी, म्हणजे what ever, म्हणजे there could be, पण तसं काही नाही आहे याच्यामध्ये. गणपतीचा आधार घेऊन गणपतीच्या बॅकग्राऊंडवर बाप्पांचा जी मूर्ती आहे त्याच्यासमोर घडणारी एका कुटुंबातली गोष्ट आणि ही गोष्ट ज्या पद्धतीने मांडलेली आहे ती खूप अप्रतिम आहे. नवज्योत बांदिवडेकर नवीनच दिग्दर्शक आहे, पहिला चित्रपट आहे त्याचा. पटकथा या चित्रपटाची खूप छान आहे. सगळ्या कॅरेक्टर्स, मी ह्याच्यातलं सेकंड जनरेशनचा रोल करतो आहे आणि एक प्रॅक्टिकल जनरेशन, प्रॅक्टिकल विचार असलेला माणूस जो मुंबईत कोकणातून शिफ्ट झालेला आहे आणि तो मुंबईतून कोकणात आलेला आहे परत काही कारणास्तव, म्हणजे गणपतीसाठी. त्याची पत्नी अश्विनी भावे, आम्ही 25 वर्षांनी एकत्र येतो आहोत. So it is a very आपल्या मातीचा, कोकणातल्या प्रत्येक, म्हणजे कोकणात का महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबात हे कुठे ना कुठेतरी घडतं. म्हणजे मी असं म्हणेन की प्रत्येक माणसाने आपल्या अख्ख्या कुटुंबासकट हा चित्रपट पाहायला पाहिजे, कारण याच्यामध्ये एक कुटुंब कसं असावं, कसं नसावं, किंवा त्याच्यात काय आपण आपल्या कुटुंबामध्ये आपण ह्याच्यातून काय शिकून करू शकतो, असं काहीतरी सांगणारा हा चित्रपट आहे. याच्यामध्ये अर्थात हा कुठेही तुम्हाला काही बोध देण्यासाठी केलेला चित्रपट नाही, हा एक एंटरटेनर आहे.
Full time entertainment, पण त्याच्यातून निश्चितपणे ज्याला शिकायचं असेल तो काही ना काहीतरी शिकून जाणार आहे.
कोकण आणि गणेशोत्सव हे एक समीकरण आहे जे आम्ही सिनेमातही पाहतोय. तुम्ही स्वतः कोकणात शूटिंगच्या निमित्ताने बऱ्याचदा गेला असाल. कोकण कसं आहे?
फार नाही गेलो मी ॲक्च्युली. मी कोकणामध्ये याआधी एकदाच गेलो होतो एका शूटिंगसाठी आणि मी फार कोकण पाहिलं नव्हतं. जरी माझी बायको कोकणातली असली तरी चिपळूणपर्यंतच माझं जाणं झालेलं. पण या चित्रपटानिमित्ताने मी गुहागरच्या आसपासचा सगळा परिसर आणि गुहागरमध्ये आम्ही जवळपास 15-20 दिवस होतो. कोकण खूप सुंदर आहे आणि म्हणजे मी गेलो नसलो तरी मला माहिती होतीच सगळी कोकणाबद्दलची. पण कोकणातली माणसं ही साधी भोळी असं गाण्यातच आपलं म्हटलेलं आहे, तर ही तशीच आहेत आजही माणसं. मला तिथे इतकी मित्र भेटले, म्हणजे ज्यांचा माझा कधीच परिचय नव्हता, तो मी तिकडे गेल्यानंतर काहीतरी काहीतरी कारणास्तव आम्ही भेटलो, मग एकत्र त्यांच्या घरी भेटलो. इतकी साधी प्रेमळ माणसं आहेत कोकणातली. तर त्याचा जो ओलावा आहे तो या चित्रपटामध्ये पण दिसणार आहे तुम्हाला. तेव्हा कोकणचं खूप सुंदर दर्शन. केरळमध्ये पण आम्ही शूटिंग केलं बरंचसं आणि केरळ आणि कोकणात खूप साम्य आहे, तर तुम्हाला कळणारच नाही. परंतु सिनेमॅटोग्राफी अप्रतिम, लोकेशन्स अप्रतिम आणि गाणी are excellent. Plus the way Navjot has portrayed every character, it is an exceptionally well made film.
Ashwini Bhave, तब्बल मला वाटतं तुम्ही दोघं 25 वर्षांनी येत आहे.
25 वर्ष, 25 या.
शाबास सुनबाई सिनेमात तुमची जोडी एकत्र दिसलेली आणि आपल्या मागच्या
नाही नाही नाही, शाबास सुनबाई, शाबास सुनबाई तिचा पहिला पिक्चर माझ्याबरोबरचा.
तुमच्या बरोबरचा पहिला, तेच तेच तेच.
शेवटचा तिचा चित्रपट माझ्याबरोबरचा सरकारनामा.
हां, तेच पहिला चित्रपट त्यांचा तुमच्यासोबत होता आणि त्यानिमित्ताने तुम्ही मागे माझ्या मुलाखतीत पण ते सांगितलं होतं की बऱ्याचशा ॲक्ट्रेस आहेत ज्यांचे पहिले चित्रपट माझ्यासोबत होते आणि त्या सुपरहिट झाल्या सगळ्या, म्हणजे मी सगळ्यांसाठी लकी आहे.
7 ते 8 आहेत मोरलेस. हो हो, ॲब्सोल्युटली. म्हणजे मी मला वाटतं एक तेव्हा मराठीमधला लोक हिरोईन लॉन्च करण्यासाठी सेफ ॲक्टर म्हणून लॉन्च करत असावेत कदाचित, की इज आधारस्तंभ आहे. पण हो, माझ्याबरोबर निशिगंधाचा पण मला वाटतं पहिला चित्रपट होता, if I'm not wrong. Archana Joglekar, Nivedita Joshi, Mugdha Chitnis, Pooja Pawar, Ashwini Bhave. So असा या अनएंडिंग लिस्ट आहे. पण it was म्हणजे त्या सगळ्यांसाठीच मी लकी होतो. पण अश्विनी, सी, माझ्या को ॲक्टर्सबरोबर काही लोकांशी माझी खूप छान, म्हणजे आज 25 वर्षानंतर आम्ही भेटलो तरी असं कधीच वाटलं नाही की 25 वर्ष होऊन गेली आहेत. सुरुवात कुठून करायची गरजच नाही पडली. सुरुवात डायरेक्टली 1986पासून झाली, जो पहिला चित्रपट होता आमचा. सो वेळ कुठेच थांबला नव्हता. म्हणजे ना, it was like it was always happening. We were like we met yesterday.
पण असे काही फारच तुरळक अशा को ॲक्टर्स आहेत ज्यांच्याबरोबर मला ही ट्युनिंग आहे. मी किती वर्षांनी भेटलो तरी we start off on a very beautiful note. पण त्यात अश्विनी एक आहे आणि so I have seen her right from, म्हणजे असं म्हटलं तरी गैर ठरणार नाही की तो माझा दुसरा तिसरा चित्रपट होता आणि तिचा पहिला. So I have seen her grow, I have seen her evolve as an actor, as a human being, as a beautiful woman, जी आजही ती इतकी सुंदर दिसते या वयात. She has kept herself so beautifully, which is very creditable. तेव्हा मजा आली. I am looking forward.
मला पहिला सेटचा तो दिवस तुमच्या दोघांचा एकत्र आठवतोय, कशी भेट झाली होती?
अजूनही आठवतोय. तेव्हा रिहर्सल करायला आम्हाला 10 दिवस आधी बोलवलं होतं भालजी पेंढारकरांनी आणि आम्ही 10 दिवस आधी कोल्हापुरात गेलेलो. तर कोल्हापुरात आम्ही जयप्रभा स्टुडिओमध्ये रिहर्सल्स करायचो आणि तिथे तिची पहिली भेट झाली. त्याच्या आधी मला प्रभाकर पेंढारकर, जे त्या चित्रपटाचे दिग्दर्शक होते, त्यांनी घरी तिचे फोटो आणले होते आईबाबांना दाखवायला की हिला आम्ही लॉन्च करू इच्छितो आहे, तुम्हाला काय वाटतं? सो आईबाबांना सगळ्यांनाच आवडली होती ती आणि छान होती. सो त्या तेव्हाचा तो दिवस, चित्रपटाचा मुहूर्त झालेला गाण्यावर माय भवानी, तेही मला अजून डोळ्यासमोर आहे अख्खं चित्रपट चित्र. आणि अश्विनी एक खूप सिम्पल मुलगी, ती आजही तशीच आहे आणि खूप सिम्प्लिसिटीमध्येच तिच्या खूप सुंदर, she used to look very beautiful even then. तर तेव्हा भालजी पेंढारकरांनी मला एकदा विचारलेलं, त्यांना दिसत नसायचं तेव्हा मी रिहर्सल्स करत होतो, तेव्हा मला आणि बाबांची आईची त्यांची खूप जुनी ओळख असल्यामुळे, म्हणजे खूप जुने संबंध असल्यामुळे मला ते मुलासारखे जवळ करायचं. मला म्हणाले, अरे ही जी हिरोईन आहे हिची मान खूप लांब आहे का रे? म्हटलं हो आहे. का बाबा? म्हणाले, नाही मला वाटलं. म्हटलं अरे पण तुम्हाला, त्यांना दिसत नव्हतं. मला वाटलं मी आवाज ऐकून मला जाणवलं की हिची मान खूप लांब असणार. म्हटलं क्या बात आहे. हे असे म्हणजे माझं भाग्य की तिचंही भाग्य की त्यांना भालजी पेंढारकरांसारखे दिग्दर्शक लाभले आणि अर्थात प्रभादादांनी केलं पिक्चर. पण <clears throat> it was wonderful. म्हणजे तो दिवसही कधीच विसरणार नाही मी. आणि त्याच्यानंतर आम्ही 4 चित्रपट एकत्र केली, 4-5. आणि सरकारनामामध्ये पण खूप छान तिचीही भूमिका खूप छान होती आणि माझी तर खूप छान होती. So we have had some lovely times.
Gharat Ganpati सिनेमाला हो म्हणण्यामागचं कारण कदाचित कुटुंब एक दाखवलेलं आहे, गणपती, काय नेमकं कारण आहे?
नाही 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 नाही. घरात गणपतीला हो म्हणण्याचं पहिलं कारण निर्माते चांगले होते. जेव्हा त्यांनी नरेट केलं तेव्हा I found that the director knows what he wants. आणि थर्ड म्हणजे they paid me very well.
So I decided to do it purely on those basis. पण जेव्हा नवज्योतला मी नीट ओळखू लागलो आणि जेव्हा चित्रपटाचं शूटिंग सुरू झालं, तेव्हा खऱ्या अर्थाने मला जाणवायला लागलं की हा निर्णय करेक्ट होता. कारण एक यंग डिरेक्टर, त्याचं विजन आणि त्याची असलेला स्वतःमधला कॉन्फिडन्स आणि कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केलं त्यांनी. म्हणजे इतके गोंधळ झाले केरलामध्ये शूटिंग, पावसाने 3-3 4-4 दिवस सगळं युनिट बसलेलं आहे, सेट पाण्याखाली गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या मुलांनी कुठेही न डगमगता चित्रपट आणि त्याच्यानंतर सुद्धा शूटिंगच्या 50-50 रिटेक्स केलेत. आजच्या घटकेला कुठलाच दिग्दर्शक एवढे करत नाही. अरे चले हो जाएगा, चला चला लेंगे, ही ॲटिट्यूडच नव्हती याच्यात आणि ते मला खूप आवडलं आणि त्या पद्धतीने हा चित्रपट झाला आहे आणि तो तसाच पडद्यावर दिसणार आहे. त्यामुळे त्याची एक जास्ती गंमत ही आहे की हा एक खूप छान पद्धतीने पिक्चराईज केलेला, गाणी खूप छान आहेत, लोकेशन्स खूप छान आहेत आणि दिग्दर्शन आणि पटकथा अप्रतिम आणि कामं प्रत्येक कलाकाराने चोख काम केलेलं आहे.
निश्चित. आणि इतकं सगळं बोलल्यानंतर आता आम्ही उत्सुक आहोत सिनेमा पडद्यावर पाहण्यासाठी, घरत कुटुंबाला भेटण्यासाठी.
येस, नक्की घरात कुटुंबाला भेटण्यासाठी आणि नक्की या घरात कुटुंबाला तुम्ही 26 जुलैला चित्रपटगृहात येऊनच बघा, कारण हे कुटुंब 70 mm कुटुंब आहे. तेव्हा तुम्हाला ते तुमच्या छोट्या पडद्यावर नीट दिसणार नाही, कॅरेक्टर मिस आउट होतील. थिएटरमध्येच या.
Thank you.
Thank you Raja, thank you so much.